नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सध्या कोकणातलं वातावरण इतकं मस्त आणि इतकं भारी आहे की नाही. आज गणपतीच्या नैवेद्यासाठी आम्ही मोदक बनवत होतो. तर मोदक बनवता बनवता म्हटलं तुमच्याशी काही गप्पा मारायच्या, कोकणातल्या काही गमती जमती तुमच्याबरोबर शेअर करायच्या. तर बघा, नारळ फोडून घेतला मी आणि नारळामध्ये ॲक्च्युली हा नारळाला काय झालं की कोंब आलेला होता बघा. तर मला माहिती होतं आतमध्ये असं कोंब भेटणार, त्याच्यामध्ये गर भेटेल म्हणून म्हणून मी मुद्दामून फोडले. आता तुम्ही म्हणाल की कोंब आलेला नारळ कशाला फोडला, मग तो रुजत घातला पाहिजे होता. तर असं काही नाही, आमच्याकडे बरेच नारळ होते आणि बऱ्याच नारळांना ते कोंब जे आहे ते आलेले होते. त्याच्यातले बऱ्यापैकी नारळ जे आहे ते आम्ही लागवड पण केली त्याची. आणि तुम्हाला माहिती आहे का, नारळ जे आहेत ते आम्ही आमच्याकडून जे विकत घेतात की नाही, तर त्यांनासुद्धा एक दोन एक दोन नारळ असे कोंब आलेले जे होते ते आम्ही देऊनसुद्धा टाकले लागवडीसाठी. तर तरीही उरत होते, म्हणून मग म्हटलं ते फोडायचे, कारण हा जो गर असतो की नाही तो काही जणांना भरपूर आवडतो आणि आमच्या घरात तर असे एक दोन जणं आहेत ज्यांना हा गर खूप आवडतो. तर म्हटलं मी तोच नारळ फोडायचा आणि म्हणून मग मी तो नारळ फोडलेला आहे. तर कोकणातल्या गमती जमती म्हणजे काय माहिती आहे का, बघा आता गणपतीचा सण जवळ आल्यानंतर की नाही कोकणामध्ये सगळ्यात पहिली आणि सुरुवातीची गोष्ट म्हणजे घर साफ करून घ्यायचं. अगदी वर्षभर कोणत्या ना कोणत्या निमित्ताने जरी झालेलं असेल तरी गणपती हा सण कोकणातला सगळ्यात मोठा सण असल्यामुळे की नाही सगळीकडे एकमेकांकडे म्हणजे मदतीसाठी म्हणून बोलून घेतात आणि आज आपलं घर साफ करायचं आहे तर ते करून घेऊया असं. ही तयारी भरपूर म्हणजे भरपूर आधीपासून सुरू झालेली असते. महिनाभर आधीपासून तिची तयारी सुरू झालेली असते. म्हणजे घरातली सगळी भांडी कुंडी काढायची, ती स्वच्छ करून घ्यायची. अगदी जी भांडी वापरायचीसुद्धा नाही आहेत आपल्याला गणपतीसाठी तीसुद्धा स्वच्छ करून मांडणीवरती व्यवस्थित लावून घ्यायची. घर एकदम साफ करायचं, घरामध्ये जे अडगळ आहे ती काढून टाकायची आणि एकदम साफसुथरं घर करून ठेवायचं. ही सगळ्यात पहिली तयारी आणि पहिली पायरी गणपतीच्या उत्सवाची. तर त्याच्यानंतर सगळं घर कसं प्रसन्न एकदम मस्त टवटवीत म्हणजे गणेश उत्सव गणेश उत्सवासाठी सज्ज झाल्यासारखं झालेलं असतं. त्याच्यानंतर मग दुसरी गोष्ट म्हणजे गणपतीची हळूहळू हळूहळू सगळं सामान ते गोळा करायचं गणेशोत्सवासाठी लागणारं, म्हणजे किराणा माल गोळा करायचा, एकत्र करून ठेवायचा किंवा मग गणपतीसाठी लागणारी थोडीसं खरेदी करायची. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे सजावट. गणपतीची सजावट म्हणजे कोकणातलं एक तोही एक छोटासा सणच असतो म्हटलं तरी काय अगदी चुकीचं ठरणार नाही, कारण त्याच्यासाठी इतके आतुर झालेली असतात घरातली मुलं मोठी अगदी सगळी सगळीच जणं. आणि कोणत्या प्रकारचं डेकोरेशन करायचं गणपतीसाठी ते खूप महिनाभर आधीपासून त्याची चर्चा चालू असते. पडद्यांचं करायचं का फुलांचं करायचं का आणखीन कसलं करायचं असं सगळं चाललेलं असतं आणि त्याची तयारी मग सुरू होते.
आणि तुम्हाला माहिती आहे का, डेकोरेशन करताना की नाही प्रत्येक घरामध्ये मात्र एक नियम ठरलेला असतो की यावेळेस आपण यंदा डेकोरेशन करताना आधीच डेकोरेशन करून मोकळं व्हायचं. म्हणजे कसं माहिती आहे का, आदल्या दिवशीपर्यंत आपल्याला ते जागरण करून करायला नको आणि मग धांदल होऊन जाते, मग लक्षात पण काही येत नाही. पण तुम्हाला गंमत सांगू का, कितीही तुम्ही आधी जरी ठरवून ठेवलात तरी पण आदल्या दिवशी जर जागरण करून हे जर डेकोरेशन झालं नाही तर ती मजा काही येत नाही. आणि कितीही ठरवलं की लवकर करायचं, लवकर करायचं, लवकर करायचं, तरी ते लवकर काही होत नाही. अगदी थोडंफार तरी राहतं आणि आदल्या दिवशीपर्यंत ते येतच येतं. तर आमच्याकडे तर असंच दरवर्षी ठरवलेलं असतं आम्ही लवकर करायचं म्हणून, पण लवकर काही होत नाही. आणि आदल्या दिवशी जागरण करून करून करताना जी मजा येते की नाही ती काय मग आम्ही अनुभवल्याशिवाय राहत नाही. तर असं सजावटीचा टप्पा पार पडतो. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट सांगू का तुम्हाला कोकणातली काय ती, बघा इतर दिवशी की नाही वर्षभर प्रत्येक कुटुंब असं विभक्त झालेलं असतं, म्हणजे चार चार पाच पाच माणसांचं कुटुंब असतं. परंतु गणपती ह्या सणासाठी मात्र सगळेजण आवर्जून एकत्र येतात. मग तुमचे मनामध्ये कितीही हेवेदावे असू देत, किती भांडणतंटे असू देत, कोणत्या ना कोणत्या कारणावरून तुम्ही बोलत नको असू देत, परंतु गणपती उत्सवासाठी अगदी पूर्ण कुटुंब एकत्र येतं आणि मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या शेअर केल्या जातात. आणि तुमच्या मनात कितीही राग असला की नाही तरी पण एकत्र कुटुंब आल्यानंतर बोलल्या एकमेकांशी बोलल्याशिवाय अजिबात राहत नाही. आणि मनामध्ये मुख्य म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करताना की नाही मनामध्ये अजिबात राग द्वेष भावना नसते, हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणून गणपती उत्सव खूप म्हणजे खूप भारी असा वाटतो खरंच. म्हणजे पूर्ण कुटुंब जे चार ते पाच माणसांचं कुटुंब वर्षभर असतं की नाही ते अगदी वीस पंचवीस माणसांनी भरून गेलेलं असतं. इतकी मजा आणि इतकं भारी वातावरण असतं. मग तुमच्या कितीही मोठ्या अडचणी असल्या की नाही तरी या अकरा दिवसात त्या अडचणींची अजिबात आठवण येत नाही. एवढे सगळेजण एन्जॉय करत असतात हा सण. आणि त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट मला आठवते कोकणातली कोकणी माणसाची, ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आता मुंबईवरून आलेले जे चाकरमानी असतात की नाही ते जर गणपती बघायला कोणाकडे गेले किंवा आता कोकणातलेही बरेच जातात, परंतु कट्टर अगदी कोकणी माणूस आहे की नाही, अगदी जुन्यातला माणूस आहे आणि तो जर गणपती बघायला गेला तर की नाही जाताना आपल्याबरोबर काय नेतो माहिती आहे का? बघा आपण मोदकाचे पुडे, लाडूचे बॉक्स किंवा मिठाईचे बॉक्स घेऊन जातो गणपती बघायला जाताना. परंतु कोकणी माणूस जर कोकणी माणसाचा गणपती बघायला गेलाच तर काय घेऊन जातो, तर त्याच्या पिशवीत पडवळ, कारली, भेंडी या ज्या भाज्या आपण आपल्या परसबागेत उगवतो की नाही त्या पिशवीत भरून घेऊन गेलेले असतात. त्याच्यानंतर काकड्या, चिबूड ही ज्या आरतीसाठी वाटायला लागतात ती फळं घेऊन गेलेली असतात. आणि एक खूप अशी श्रद्धा असते मनापासूनची की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते गणपतीच्या नैवेद्यासाठी, प्रसादासाठी लागाव्यात, ही एक शुद्ध भावना असते. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पिशवीत भरून भेट म्हणून घेऊन गेले जातात. म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की मोदक वगैरे घेऊन जात नाहीत, ते सुद्धा घेऊन जातात, पण आवर्जून ह्या वस्तूसुद्धा पिशवीत टाकून घेऊन जातात. आणि तुम्हाला माहिती आहे मी सुद्धा मलासुद्धा या भाज्यांची खूप आवड आहे. तर मग मी पण काय करते की भेंडी, पडवळ अशा भाज्या लावते आणि गणपतीचा पाऊस सुरू झाला की नाही की त्यावेळेस आम्ही ते लावतो. म्हणजे गणपती उत्सवाच्या त्या अकरा दिवसांमध्ये भरपूर अशी भा अशा भाज्या मिळतात आणि मग त्या भाज्या गणपतीत आम्हाला खायलासुद्धा भेटतात, वाटायलासुद्धा भेटतात. म्हणजे आज जर आम्ही भेंड्याची भाजी बनवली की नाही तर मग उद्या जर भेंडी भेटली तर मग ती शेजारी कोणाला दे देऊन टाकायची, मग ते आपल्या गणपतीसाठी त्या भाज्या बनवतात. तर खूप मजा येते असं मिळून मिसळून वाटून खायला. तर असा कोकणातला हा सण असतो. जर तुम्ही कोकणातला गणेशोत्सव अनुभवला नसेल तर एकदा मी तर म्हणेन एकदा तरी येऊन गणेशोत्सवासाठी कोकणात नक्कीच येऊन जावा. एकदा जर तुम्ही आलात की नाही तर मला असं वाटतं की पुढल्या वेळेस तुम्हाला बोलवायची अजिबात गरज लागणार नाही. तुम्हाला स्वतःला ओढ लागेल की कधी एकदा गणेशोत्सवासाठी मी कोकणामध्ये जातोय. तर हीच आहे कोकणातली गंमत आणि हेच आहे कोकणातलं.